नमस्कार. अ, ही व्हिडिओ जी आहे ही सर्व माझ्या मराठी मित्रमैत्रिणींसाठी आहे, जे आय टीमध्ये, I T कंपनीजमध्ये जॉबसाठी ट्राय करतायत. ओके, आणि ज्यांनी I T स्पेशलायझेशनमध्ये बॅचलर डिग्री केली असेल, नॉन I T स्पेशलायझेशनमध्ये ते ग्रॅज्युएशन करतायत किंवा मास्टर डिग्री त्यांची चालली असेल आणि त्यांची इच्छा आहे की I T कंपन्यांमध्ये त्यांनी काम करावं, तर सध्या मी तुम्हाला गाईड करेन कशाप्रकारे माझे काही जवळ मित्र आहेत, नुकतंच त्यांच्याबरोबर सुद्धा असं झालेलं आहे, त्यांच्याकडून पैसे घेतले गेले. एक दीड दोन हजार नाही, दीड दोन लाख रुपये त्यांनी पे केले. जे मार्केटिंग स्ट्रॅटेजीज वापरल्या जातात फेसबुक, इंस्टाग्रामवर, सांगितलं जातं की आय टीमध्ये तुम्हाला जॉब मिळेल आमच्याकडून, डेव्हॉप्स इंजिनियरचा कोर्स करा, डॉट नेट डेव्हलपमेंटचा कोर्स करा जर तुम्ही टेक्निकली स्ट्रॉंग असाल, तुम्हाला जर आय टीमध्ये काम करायचं असेल. नंतर सॉफ्टवेअर टेस्टिंगचा कोर्स करा किंवा D U I U X डिझायनिंगचा course करा. जर तुमचं एवढं नॉलेज नसेल, तुम्हाला इझिली आमच्याकडून आम्ही जॉब मिळवून देऊ, हंड्रेड पर्सेंट प्लेसमेंट आम्ही देतो. तर अशा प्रकारच्या फसवणुकींना बळी पडू नका. माझं नाव आहे अमित शिंदे. मी एका I T कंपनीमध्ये पुण्यामध्ये as a senior business analyst, product owner काम करतो आहे आणि मी पूर्णपणे माझ्याकडून मार्गदर्शन करतो माझ्या आजूबाजूला जेवढे काही माझे मित्र आहेत, जेवढे माझ्या कनेक्शनमध्ये लोक आहेत, की कशाप्रकारे I T कंपन्यांमध्ये तुम्ही सक्सेसफुली एक नवीन जॉब मिळवू शकता. कुठल्याही अकॅडमीला, कुठल्याही ट्रेनिंग इन्स्टिट्यूटला, कुणालाही तुम्हाला तीस चाळीस हजार रुपये किंवा दीड दोन लाख रुपये पे करायची काहीही गरज नाही आहे. माझ्याकडून मी तुम्हाला सांगेन की कशाप्रकारे कमी पैशामध्ये कुठलं स्किल तुम्हाला एनहान्स करायचं आहे, कुठल्या कोर्सला तुम्हाला एनरोल करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला जॉब मिळेल. आणि कुणीही जर तुम्हाला सांगत असेल की नोकरीचं पेड व्हर्जन घ्या, मी तुमचं लिंक्डइनचं प्रोफायलिंग इन्स्ट जे आहे ते पूर्णपणे तुम्हाला ऑप्टिमाइज करून देऊ, तुम्हाला आम्ही पूर्णपणे जॉब सपोर्ट देऊ. किंवा असं सांगितलं जातं की तुमचा रेझ्युमे आहे जो तो आउटडेटेड आहे, तो वेल स्ट्रक्चर्ड नाही आहे, त्याच्यावर स्किल्स प्रॉपरली मेन्शन केलेले नाही आहेत, ए टी एस फ्रेंडली नाही आहे, तर hundred percent A T S friendly resume तुम्हाला मी माझ्याकडून प्रोव्हाइड करेन. कशाप्रकारे तुम्ही स्वतःचा resume A T S friendly बनवू शकता, जेणेकरून तुम्हाला कोणाकडेही काहीही पे करायची गरज लागणार नाही, कुणाला कोणालाही विचारण्याची काही गरज लागणार नाही, स्वतःहून तुम्ही इंडिपेंडेंटली हे सगळं करू शकता. बस याकरता तुम्हाला काय करायचं आहे, माझं हे जे चॅनल आहे, माझं हे यूट्यूब चॅनल आहे, याला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकन आहे त्याला प्रेस करायचं आहे तुम्हाला सगळ्यात आधी, आणि त्याचबरोबर माझं इंस्टाग्रामचं प्रोफाईल आहे त्यालासुद्धा फॉलो करा, जेणेकरून जे काही नवीन नवीन व्हिडिओ असतील, माझ्याकडे जे काही नवीन नवीन आय टीमध्ये रेफरन्सेस असतील, जॉब ऑपॉर्च्युनिटीज असतील, काही पर्सनलसुद्धा मी गायडन्स करतो. माझे काही एक्सपिरियन्स असे मित्र आहेत जे दोन दीड वर्ष झाली ते लोकं काम करतायत, पण त्यांना जॉब स्विच करायला नाही मिळाला. हे सगळे हेजिटेशन होतं त्यांच्या मनामध्ये की जॉब सिक्युरिटी असेल की नाही, ओके, वर्क लाईफ बॅलन्स असेल की नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की पॉलिटिक्स, ऑफिस पॉलिटिक्स कसं असतं तिकडे I T कंपन्यांमध्ये. लोकांना असं वाटतं की ऑफिस पॉलिटिक्स प्ले केलं जातं किंवा आमच्याबरोबर नाइन्साफी होते.
खूप स्ट्रेस होतो. तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या मी क्लिअर करेन. माझ्या आयुष्यामध्ये सुद्धा ह्या सध्या सगळ्या गोष्टी घडल्या, मी हँडल केल्या. कसं या सगळ्यांना डील करता येईल सक्सेसफुली, कसं सध्या तुम्ही जर एका I T non I T कंपनीमध्ये काम करताय तर सिक्स्टी डेजचा नोटीस पिरियड आहे, नाईंटी डेजचा नोटीस पिरियड आहे, असं असताना सुद्धा तुम्ही कसं नवीन कंपनीमध्ये जॉब मिळवू शकता, पूर्णपणे तुम्हाला माझ्याकडून पर्सनली गाईड करेन. यासाठी या व्हिडिओला जेवढा जास्तीत जास्त होईल सगळ्या मराठी माझ्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोचवा, जे I T non I T स्पेशलायझेशनमध्ये degree करतायत आणि ते आय टीमध्ये जॉब करू इच्छितात. तर फॉलो करा माझ्या इंस्टाग्रामच्या प्रोफाईलला, माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, माझं टेलिग्रामचं ग्रुप आहे त्याला जॉईन करा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.